खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गुहागर तालुक्यातील वरवेली येथे सौर ऊर्जा प्रकल्पाचे भूमिपुजन. प्रत्येक तालुक्याला 1 मेगा वॅट सौर ऊर्जा प्रकल्प, पालकमंत्री उदय सामंत. गोळपमध्ये 1 मेगा वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. वरवेलीमध्ये दुसऱ्या प्रकल्पाचे आज भूमिपूजन झालं. प्रत्येक तालुक्यात अशा प्रकारचे सौर ऊर्जा प्रकल्प करू असे आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. वरवेली येथे झालेल्या कार्यक्रमात आमदार भास्कर जाधव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विक्रांत जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, प्रांताधिकारी आकाश लिगाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य निलेश सुर्वे, प्रकाश साळवी, माजी सभापती पूर्वी निमुणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर, राहुल पंडित, सरपंच नारायण आर्गे आदी उपस्थित होते. कोनशिला अनावरण करून आणि कुदळ मारून या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं. सरपंच, उपसरपंच यांच्यासह प्रकल्पासाठी सहकार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कृषी विकास अधिकारी अजय शेंडे यांनी आभार मानलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.